प्यायचं आणि मजेत राहायचं. एक दिवशी टिलूच्या आईला जायचं होतं कामासाठी बाहेर. ती म्हणाली, टिलू टिलू, मी जरा कामासाठी बाहेर चालले, तू घराजवळच खेळ बघ का, लांब जाशील, रस्ता चुकशील, दुष्ट लांडगे टपून बसलेले असतात, लांब जाऊ नको बर का बाळा. टिलू म्हणाला, हो ग आई, तू अजिबात काळजी करू नको, मी इथेच बसतो खेळत. मग आई गेल्यावर टिलू इकडे तिकडे फिरायला लागला, उड्या मारायला लागला. कोवळं हिरवंगार कुठं मिळते का, तरी मित्र खायला मिळते का ते बघायला लागला. तेवढ्यात त्याला दिसलं एक सुंदर रंगीबिरंगी फुलपाखरू. टिलूला ते फुलपाखरू खूप आवडलं. लाल, पिवळे, हिरवे, निळे असे सुंदर रंग असलेलं फुलपाखरू ह्या फुलावर त्या फुलावर उडत होतं. टिलूला वाटलं, ह्या फुलपाखराशी खेळायला किती मजा येईल. तो त्या फुलपाखराच्या जवळ धावत धावत गेला. ते बिचारं फुलपाखरू घाबरून उडालं आणि पुढे गेलं. तरीही तो त्याला पकडायला लागला. फुलपाखरू घाबरून ह्या फुलावर त्या फुलावर उडत होतं. असं बरंच पुढे गेल्यावर फुलपाखरू एकदम दिसेनासंच झालं. टिलू इकडे तिकडे बघायला लागला, पण त्याला काय फुलपाखरू दिसलंच नाही. ते बिचारं एका घाबरून पानाच्या मागे लपून बसलं होतं. टिलू बिचारा हिरवसला चालला. तेवढ्यात त्याला दिसलं एक छान लुसलुशीत गवत. टिलूला भूक लागलेलीच होती. त्याने त्या गवतावर मस्त ताव मारायला सुरुवात केली. पोटभर गवत खाल्लं आणि मस्त ढेकं दिली. तेवढ्यात त्याला दिसला त्या गवतात लपून बसलेला पांढरा शुभ्र ससा.